नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MS Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत मराठीव्याकरण सामान्यज्ञान सायन्स यावरील अत्यंत महत्त्वाचे 60 प्रश्न, जे की इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक सरळ सेवा भरतीला 100% येणार आणि इथून मागच्या पण भरतीला येऊन गेले आहेत. MPSC असो, STI असो, त्यालासुद्धा वन लाईनरमध्ये हे येऊन जातात, गट क गट ब असे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण घेत आहोत. तर पहिला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, पुष्कळ लोक जे बोलतात ते खरे या अर्थाची योग्य म्हण कोणती आहे? तर याची म्हण आहे पाचामुखी परमेश्वर. भरपूर लोक बोलतात त्याला काय म्हणतात? पाचामुखी परमेश्वर. नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? त्याचं उत्तर आहे सर्वनाम. कावेरीला लाल फुल आवडते या वाक्यातील विशेषण कोणते? कावेरीला लाल फुल आवडते या वाक्यातील विशेषण आहे लाल. आईने बाळाला झोपिले या वाक्यातील झोपिले या क्रियापदाला काय म्हणता येईल? झोपिले या क्रियापदाला उत्तर आहे प्रायोजक क्रियापद, प्रायोजक झोपविले. गणेश शाळेत जात होता या वाक्याचा काळ ओळखायचा. गणेश शाळेत जात होता म्हणजे भूतकाळ. जिथे आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते ती जागा म्हणजे क्षितिज. 1 हेक्टर बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो नीट ऐका, 1 हेक्टर बरोबर 10,000 चौरस मीटर. 1 हेक्टर बरोबर 10,000 चौरस मीटर म्हणजेच 2.5 एकरचा 1 हेक्टर असतो. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, नॅशनल पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? हैदराबाद. संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? उस्मानाबाद. पहिली ICC World Cup 2020 cricket स्पर्धा पुरुष खालीलपैकी कोणत्या देशाने जिंकली होती? पहिली ICC World 2020 cricket स्पर्धा पुरुष खालीलपैकी कोणत्या देशाने जिंकली होती? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो भारत. जवळजवळ सर्वांनाच माहीत आहे भारताने जिंकलेली आहे, त्याच्यामुळे हे विसरण्यासारखं नाही आहे. खालीलपैकी कोणाला भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला आहे? तो पर्याय आहे सी राजगोपालचारी यांना मिळालेला आहे. नर्मदा ही कोणती वाहिनी आहे? नर्मदा ही पश्चिम वाहिनी नदी आहे. न्यायमूर्ती शरद रवींद्र बोबडे हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश होते? शरद रवींद्र बोबडे हे सर्वोच्च न्यायालयाचे कितवे न्यायाधीश होते? 47वे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, 47वे.
देशातील पहिले वृक्ष संमेलन फेब्रुवारी 2020मध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात पार पडले? देशातील पहिले वृक्ष संमेलन हे बीड जिल्ह्यात पार पडले. पुढचा प्रश्न आहे, भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आला आहे? रेवा, मध्य प्रदेश. रेवा, मध्य प्रदेश. 52 दरवाजांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? औरंगाबाद. टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारतीय खेळाडूंनी किती पदके मिळविली? टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारतीय खेळाडूंनी किती पदके मिळवली? तर याचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, 1 सुवर्ण, 2 रौप्य, 4 कांस्य. 1 सुवर्ण, 2 रौप्य, 4 कांस्य. टोकियो ऑलिम्पिक लक्षात ठेवा. विजेच्या दिव्यात, विजेच्या बल्बात कोणत्या धातूची तार वापरतात? विजेच्या बल्बात कोणत्या धातूची तार वापरतात? टंगस्टन. भौतिकशास्त्र याविषयी कोणता अत्यंत महत्त्वाचा पुरस्कार आहे इंटरनॅशनल लेवलचा? तर भौतिकशास्त्रासाठी आहे नोबेल पुरस्कार. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, पाण्यामध्ये कोणकोणते घटक असतात? तर पाण्यामध्ये ऑक्सिजन आणि हायड्रोजन हे दोन घटक असतात. महाभारतातील धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? गांधारी. भारतात पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळण्यात येतो? 21 ऑक्टोबर. डायबिटीस मधुमेह विकाराच्या व्यक्तीच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? शर्करा. खाण्याचा सोडा म्हणजे काय? Sodium bicarbonate. दहशतवादी संबंधित गुन्ह्याचा तपास करण्यासाठी विशेषरित्या तयार करण्यात आलेली यंत्रणा कोणती? दहशतवादी संबंधित NIA. NIA. शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? महात्मा फुले. पोलीस दलातील हुद्द्यानुसार खालीलपैकी कोणता चढता क्रम बरोबर आहे? तर चढता क्रम असा आहे, पोलीस शिपाई, पोलीस नाईक, पोलीस हवालदार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक असे चढता क्रम लागतो. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, मानवी पेशीमध्ये गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? मानवी पेशीमध्ये गुणसूत्राच्या 23 जोड्या असतात. एक अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? एक अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? तर एक अश्वशक्ती म्हणजे 746 वॅट. विद्यार्थी मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न भरपूर वेळेस आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? महाराष्ट्राच्या विधानसभेची सदस्य संख्या आहे 288. पुढचा प्रश्न आहे, त्र्यंबकेश्वर नाशिक येथे कोणती नदी उगम पावते? त्र्यंबकेश्वर नाशिक येथे गोदावरी नदी उगम पावते. कॅनडाची राजधानी कोणती आहे? कॅनडा या देशाची राजधानी कोणती आहे? ओटावा. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला काय म्हणतात? परिवलन.
खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? Doctor B R. Ambedkar. People's Education Society Doctor B R. Ambedkar यांनी स्थापन केली. 1956च्या भाषावार प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम अनुक्रमे किती भाषिक राज्य व केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती करण्यात आली? 14 राज्य व 6 केंद्रशासित प्रदेश. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, 1956च्या भाषावार प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम अनुक्रमे किती भाषिक राज्य व केंद्रशासित प्रदेशाची स्थापना करण्यात आली? 14 राज्य व 6 केंद्रशासित प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, सप्टेंबर 1948मध्ये कोणत्या सांकेतिक पोलीस कारवाईद्वारे हैदराबाद हे संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यात आले? ऑपरेशन कोणते होते? ऑपरेशन पोलो, हैदराबाद संस्थान विलीन करण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखलं जातं? पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून यवतमाळ. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? अहमदनगर. पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात छोटा जिल्हा आहे मुंबई शहर. महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे शेकरू. महाराष्ट्राचा राज्य प्राणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, शेकरू. देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणत्या ठिकाणी झाला? देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प तारापूर, ठाणे. नागालँड या राज्याची राजधानी कोणती आहे? कोहिमा. संसदेने मंजूर केलेले जम्मू काश्मीर अधिकृत भाषा विधेयक कोणत्या भाषांना जम्मू काश्मीरसाठी अधिकृत भाषा म्हणून मंजुरी दिली आहे? तर याचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, हिंदी, डोंगरी आणि काश्मीरी या तिन्ही पण भाषांना दिली आहे अधिकृत भाषा म्हणून. हिंदी, डोंगरी आणि काश्मीरी. हिंदी, डोंगरी, काश्मीर, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिला केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? केबल रेल्वे पूल उभारण्यात येत आहे अँजी नदी, अँजी. अत्यावश्यक वस्तू दुरुस्ती कायदा 2020, शेतकरी उत्पादने व्यवसाय व्यापार व वाणिज्य प्रोत्साहन सुविधा कायदा 2020, शेतकरी सक्षमीकरण आणि संरक्षण किंमत आश्वासन व कृषी सेवा करार कायदा, हे कायदे कोणाविषयी आहेत? कोणाच्या विरोधात आहेत? हे शेतकऱ्याच्या विरोधात आहेत. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, शेतकऱ्याच्या विरोधातील कायदे आहेत. नववे अखिल भारतीय संत साहित्य संमेलन 2020 साली कोणत्या ठिकाणी आयोजित केले? नववे अखिल भारतीय संत साहित्य संमेलन 2020मध्ये कुठे आयोजित केले होते? मुंबई. पुढचा प्रश्न आहे, सन 2020मध्ये संत नामदेव महाराजांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? नामदेव महाराजांची कितवी जयंती साजरी करण्यात आली 2020मध्ये? 750. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, कार व मोटरसायकल वाहनाच्या नोंदणीची कालमर्यादा किती आहे? त्यांचं वयमर्यादा किती आहे शासनाच्या नियमाप्रमाणे? 15 वर्षे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथं थांबत आहोत. असेच नवनवीन प्रश्न घेऊन आपण पुन्हा येणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न कसे वाटले, काही सुधार करायचा असेल तर ते पण सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हाला रोजचे असे नवनवीन प्रश्न ऐकायला मिळतील आणि नवनवीन व्हिडिओ रोजचे रोज आपले पडत राहतात. MS Academy हा चॅनल फक्त आणि फक्त गरीब विद्यार्थ्यांसाठी खोललेला आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळं तुम्ही विचार करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओके.